महाराष्ट्र शासन प्रमाणित आणि ब वर्ग तीर्थक्षेत्र नारायणगाव, श्री क्षेत्र नारायणगाव येथील आराध्य ग्रामदैवत श्री मुक्ताबाई देवी व श्री काळोबा देवाची यात्रा सालाबाद प्रमाणे साजरी होत आहे. यात्रेत आलेल्या सर्व यात्रेकरूंचे व भाविक भक्त यांचे हार्दिक स्वागत. यात्रेत आनंद घ्या, सुरक्षित रहा, सावध रहा, आपली काळजी घ्या. शुभेच्छुक श्री आत्माराम संते, आदर्श माजी सरपंच, वारुळवाडी ग्रामपंचायत व श्री तेजस पाटे, भागेश्वर डेव्हलपर्स व Balaji estate and properties. Office पत्ता कुरेशी मार्केट, नारायणगाव, तालुका जुन्नर, जिल्हा पुणे. संपर्क nine eight six zero two zero seven six seven four.